नमस्कार, मी सुभाष हनुमंते. मित्रांनो, विशेष विनंती, माझ्या चार्वाक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आम्ही स्वतंत्र पत्रकारिता करतो, हे फक्त तुमच्या सहकार्याच्या जोरावर. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी कुठलेही पैसे लागत नाही. याकरता आपला सपोर्ट, आपलं सहकार्य खूप महत्त्वाचं आहे. आता आपण आजच्या मेन मुद्द्याकडे वळू. महाराष्ट्र बिहार यूपीच्या मार्गावर चाललाय की काय अशी शंका येते, कारण महाराष्ट्रामध्ये सध्या प्रत्येक आठवड्यामध्ये एखाद्या बौद्ध कार्यकर्त्याची निर्घृण हत्या केली जाते. एखाद्या मांग कार्यकर्त्याची प्रत्येक हप्त्यामध्ये कुठे ना कुठे हत्या केली जात आहे. हे आपण रोज सोशल मीडियाच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून, वेगळ्या वेगळ्या माध्यमातून बघत आहोत. सचिन शिवाजी सूर्यवंशी, वय जेमतेम 32 ते 33 वर्ष, राहणार नेकनाळ, तालुका देवणी, जिल्हा लातूर. सुंदरसे दोन लेकरं, दोन भाऊ, आई, वडील आणि पत्नी असा सुंदर संसार. शिक्षण जरी जास्त झालं नसलं तरी JCB operator, त्यानंतर घरीच एक रिक्षा घेतला, स्वरोजगार करत करत सामाजिक चळवळीमध्ये तो अग्रेसर झाला. आपल्याला माहिती आहे, ग्रामीण भागामध्ये एखादा कार्यकर्ता तयार व्हायचा असेल तर त्याला 10 ते 15 वर्ष काम करावं लागतं, तेव्हा कुठं तो अनुभवी कार्यकर्ता तयार होतो. सचिन सुद्धा तसंच होतं. सचिन सूर्यवंशी एखादी रिक्षा घेतली, स्वतःचा रिक्षाचा उद्योग करायचा, उदरनिर्वाह चालवायचा. VS panther नावाची एक संघटना होती, त्या संघटनेचा देवणी तालुकाचा अध्यक्ष म्हणून काम करायचा. गावामध्ये पाण्याचा तुटवडा, हप्त्यामध्ये 10 दिवसाने, 12 दिवसाने पाणी सुटते. या अनुषंगाने ग्रामपंचायतचा असा निर्णय झाला की गावामध्ये दोन विहिरी पाडायच्या आणि त्या योजनेच्या प्रमाणे गावाच्या वरच्या बाजूला तलाव आहे, त्या तलावाच्या खाली एक विहीर पाडायचा निर्णय झाला.
आणि त्या विहिरीचं पाणी गावाला सप्लाय करायचं आणि दुसरी विहीर गावाच्या खालच्या बाजूला उत्तरेच्या दिशेला, जिथून साऱ्या गावाच्या घाण पाणी नालीने जातं आणि त्या जिथं जाऊन ते पाणी एका ओढ्याला मिसळतं, त्या ठिकाणी गायरानाच्या जमिनीमध्ये अनुसूचित जाती समूहाकरिता विहीर काढायची असा निर्णय झाला. त्याच योजनेअंतर्गत त्या जमिनीमध्ये पोकलनच्या माध्यमातून विहीर खोदण्याकरिता ग्रामपंचायत आणि संबंधित लोकांनी काम सुरुवात केलं. तेव्हा सचिन मात्र त्या विहिरीला विरोध केला. सचिनचं मत असं होतं की गावासाठी तलावाच्या बाजूला तिकडे वरच्या बाजूला विहीर काढली आणि दलितांसाठी संपूर्ण घाण पाणी जिथून येतं, साऱ्या गावाचं घाण पाणी जिकडे येतं त्या ठिकाणी का ते पाणी पिऊन आमचे लोक आजारी पडतील आणि असा भेदभाव का करता? आमच्यासाठी सुद्धा गावाच्या पलीकडून तुम्ही विहीर पाडा असा आग्रह धरला. हेच नाही, जेव्हा जेव्हा गावात ग्रामपंचायतच्या माध्यमातून जिथं जिथं काम व्हायचं तिथं सचिन सूर्यवंशी काम व्यवस्थित होतंय की नाही, ज्या पद्धतीचा ठेका त्यांना दिलेला आहे ते त्याचं पालन होतंय की नाही हे निरीक्षण करायचा आणि चुकीचं होत असेल तर त्याला ठामपणे विरोध करायचा. हेच तर गावातील काही भ्रष्टाचार करून आपलं घर भरणाऱ्या लोकांना खटकत होतं. सचिन सूर्यवंशी या विहिरीचं काम थांबवलं पाहिजे याकरिता संबंधित अधिकाऱ्याकडे रितसर तक्रार केली. ते तक्रार करून थांबले नाहीत तर सचिन सूर्यवंशी ते काम बंद करायला लावलं. तिथून सर्व ज्याच्या त्याच्या घरी आले. संध्याकाळी जेसीबीचा मालक सचिन सूर्यवंशीच्या घरी येतो, म्हणतो, सचिन सूर्यवंशी, तू माझ्या जेसीबीचे काच का फोडले? सचिन सूर्यवंशीला काही कळत नाही. सचिन सूर्यवंशी म्हणाले, मी तुमच्या जेसीबीचं काच का फोडू? त्याने माझा काय फायदा? मी काय तसं केलेलं नाही, तुम्ही माझ्यावर खोटा आरोप करू नका.
पुन्हा जेसीबीचा मालक गेला आणि सचिन सूर्यवंशी सुद्धा ती गोष्ट विसरले, आपल्या कामात लागला. पुन्हा 2 दिवसाने जेसीबीचा मालक आणखीन एका सहकार्याला सोबत घेऊन सचिन सूर्यवंशी यांच्या घरी येतो. सचिन सूर्यवंशी आहे का असा आवाज दिल्यानंतर घरची मंडळी सांगतात, नाही, तो बाहेर गेलेला आहे. तेव्हा जेसीबीचा मालक म्हणतो, माझ्या जेसीबीचा काच सचिन सूर्यवंशी यांनीच फोडलेला आहे, पण एक लक्षात ठेवा, जसं माझ्या जेसीबीचा काच फोडला तसंच मी त्याचं डोकं फोडणार हे मात्र विसरू नका. तो असं म्हटला आणि निघून गेला. सचिन सूर्यवंशी आणि त्याच्या कुटुंबाने गावातलं काम आहे, रोज एकमेकासोबत राहतोय, तो म्हटला म्हणून काय करणार आहे म्हणून ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं. 10-15 दिवसानंतर 16 जून रोजी सचिन सूर्यवंशी जेसीबी ऑपरेटर म्हणून एका दुसऱ्या गावाला कामाला गेला होता आणि तिथून काम करून संध्याकाळी येत असताना उदगीरवरून देवणीला येताना उदगीरवरून एक 10 एक किलोमीटर अंतर आल्यानंतर संध्याकाळी 8 ते 8:30च्या दरम्यान देवणीचा एक व्यक्ती उदगीरवरून स्वतःच्या चारचाकी गाडीमध्ये देवणीला येत होता. ते येत असता रस्त्यामध्ये त्याला मोटरसायकल आणि एक मुलगा जखमी अवस्थेत पडलेला दिसला. त्या व्यक्तीने ते गाडी थांबवली. थांबून खाली उतरून पाहतो तर काय, सचिन सूर्यवंशी. आणि सचिन सूर्यवंशी त्यांच्या चांगल्या ओळखीचा असल्यामुळं त्या व्यक्तीने कुठलाही विलंब न करता आपल्या फोनवरून सचिन सूर्यवंशीच्या घरी फोन लावला आणि सविस्तर झालेली घटना सांगितली. मी सचिनला उदगीरला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहे, तुम्ही ताबडतोब या असा निरोप दिला. अतिशय गंभीर अवस्थेत असलेल्या सचिनला उचलून गाडीमध्ये ठेवलं आणि उदगीरच्या दवाखान्याला घेऊन गेले. उदगीरच्या दवाखान्यातील डॉक्टरांनी परिस्थिती बघितली, अतिशय गंभीर मार लागलेला आहे, इथं इलाज होणार नाही, तुम्ही ताबडतोब लातूरला घेऊन जा असं सांगितलं. लातूरला घेऊन जात असताना थोडंफार शुद्धीत असणाऱ्या सचिन सूर्यवंशी यांनी आपल्या आईला चार बोटचा इशारा करून काय सांगतायत हे याच्याकडे लक्ष नव्हतं, तर लवकरात लवकर दवाखाना गाठून सचिन सूर्यवंशीवर उपचार करणं अतिशय गरजेचं वाटत होतं. त्या अनुषंगाने लातूरला दवाखान्यात घेऊन गेले.
तेव्हा त्या डॉक्टरांचे वेगळे वेगळे रिपोर्ट आले, त्यामधून असं सिद्ध झालं की सचिन सूर्यवंशींना खूप जबर मारलेलं आहे. हे साधा मार नाही तर गंभीररित्या मार लागलेला आहे असं समोर आलं. एकंदरीत परिस्थिती बघता परिस्थिती गंभीर होती. तेव्हा घरच्या कुटुंबांच्या लक्षात यायला सुरुवात झालं की जेसीबीच्या मालकाने जी धमकी दिली होती त्याचा हा परिणाम आहे असा त्यांचा विश्वास होऊ लागला. सचिन सूर्यवंशी जवळजवळ 20 ते 25 दिवस मृत्यूशी झुंज दिली. शेवटी 25-26 दिवसानंतर ते हे जग सोडून गेले. पोलिसांचं चक्र 25 दिवस काहीच फिरत नव्हतं. अपघाती घटना नोंद करून शांत बसले होते. कुटुंबाने लेखी तक्रार दिली, सचिन सूर्यवंशीचा अपघात नसून यांची नियोजनपूर्व हत्या करण्यात आलेली आहे. तरीही पोलिसांनी गुन्हा नोंदवला गेला नाही. याकरिता विविध समाजातील संघटनांनी जेव्हा आवाज उचलला तेव्हा कुठे FIR करण्यात आला. कुटुंबाने ज्यांच्यावर संशय व्यक्त केला अशा संशयितांना अटक केलेली नाही. हे फक्त सचिन सूर्यवंशीचंच प्रकरण नाही. जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये कांबळे नावाच्या मातंग समाजाच्या तरुण कार्यकर्त्याला असेच मारून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये रोज कुठे ना कुठे अशा घटना घडत आहेत. महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र हा नावाचा महाराष्ट्र आहे, परंतु रोजच्या रोज हा खुंखार जातीवादी महाराष्ट्र होत आहे. 30-35 वर्षापासून या सामाजिक चळवळीशी जुळून असलेले मुंबईमध्ये अतिशय तळमळीनं चळवळीचं काम करणारे भगवान जाधव आपल्या बरोबर आहेत. त्यांचं विशेष असं आहे, भगवान जाधव या दोन्ही समाजांमध्ये नेहमी कार्यरत राहतात. मातंग समाज असेल, बौद्ध समाज असेल, या दोन्ही समाजामध्ये कार्यरत असतात. त्या अनुषंगाने भगवान जाधव यांच्याकडून आपण समजून घेऊ रोज कुठं ना कुठं एका आज बौद्ध समाजाच्या कार्यकर्त्याची हत्या झाली, 10-15 दिवसानंतर मातंग समाजाच्या कार्यकर्त्याची हत्या होते. तरीही या अन्यायाविरुद्ध मातंग आणि बौद्ध समाज एकसंघ होऊन त्याच्या विरोधात आवाज का उचलत नाही, हा मोठा प्रश्न आहे. जाधव साहेब, आपण आता सर्व ऐकलात, तुम्हाला काय कारण वाटतं? दोन्ही समाज समदुःखी आहेत.
आहे.
आज मातंग समाजाच्या कार्यकर्त्याची हत्या केली जाते, 10-15 दिवसांनी बौद्ध समाजाच्या कार्यकर्त्याची हत्या केली जाते. एवढा मोठा भयंकर अत्याचार होत असताना सुद्धा बौद्ध आणि मातंग समाज हे समदुःखी म्हणून आणि सारख्याच अन्यायाने पीडित असलेला समाज घटक म्हणून एकसंघ होऊन या विरुद्ध तीव्र असं आंदोलन का करत नाही, याचं काय कारण वाटतं?
तर माझ्या मते मातंग समाज आणि बौद्ध समाज हा एकत्र न येण्याचं कारण हेच आहे की हे राजकारणी जी मंडळी आहे ते दोन्ही समाजाच्या माणसांना जवळ न येऊ देण्याचा प्रयत्न नेहमी करत असतात. दुसरी गोष्ट, आपसामध्ये जे एकमेकाचे वैरत्व आहे किंवा नाही याचा विचार न करता की दोन समाज कसे एक जागा येणार नाहीत याचा देखील नेहमी प्रयत्न केला जातो. सर्वप्रथम आपण या ठिकाणी एक उदाहरण घेऊ की ज्या ठिकाणी एक मातंग समाजाच्या तरुणाची हत्या होते, त्यानंतर काही दिवसांनच त्या ठिकाणी बौद्ध समाजाचे देखील तरुणाची हत्या केली जाते किंवा त्यांचे घरंदारं जाळल्या जातात किंवा एखाद्या वेळेस अण्णाभाऊचे स्मारक असेल, अण्णाभाऊचा पुतळा बसवायचा असेल, बाबासाहेबाचा पुतळा असेल, त्याची तोडफोड कशी करता येईल आणि दोन समाजामध्ये याची कशा प्रकारे आपल्याला विध्वंस करता येईल याचा नेहमी नेहमी करता या ठिकाणी हा पुढचा समाज जो आहे याचा विचार करत असतो. परंतु हे दोन्ही समाज जर एकत्र यायचा असेल तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी विश्वास नावाची चीज आहे. दोन समाजाला विश्वास कसा, एकमेकाच्या विषयी विश्वास कसा निर्माण होईल आणि दोन समाज गुन्ह्या गोविंदाने एकत्र कसे नांदल्या जातील याचा देखील आपल्याला विचार करायची आज गरज आहे. कारण जोपर्यंत आपण तो विचार करणार नाहीत तोपर्यंत समाजामध्ये दुफळी आहे ती समाजाची दुफळी अशी दुरावत जाणार आहेत.
खरं म्हणजे हा हेवा देवाचा विषय नाही, हा जीवन मरणाचा प्रश्न आहे. एक कार्यकर्ता, इमानदार कार्यकर्ता, त्या सर्व विषयाला घेऊन पुढाकार घेणारा कार्यकर्ता, अर्थात आपण सचिन सूर्यवंशीचं उदाहरण घेऊ, गरीब कुटुंबातला कार्यकर्ता, तरीही जिल्ह्यामध्ये कोणतंही आंदोलन असू द्या अग्रेसर असायचा. जिथं अन्याय अत्याचार आहे तिथं सचिन सूर्यवंशी समोर असायचा. हे जातीवादी जे मनुवादी विचाराचे लोक आहेत त्यांच्या नजरेत खुपत होतं. हे सर्व समाज बघत होता. एवढा काळ या 10 ते 15 वर्षापासून हा प्रयत्न करून करून आता कुठे नावारूपाला हा कार्यकर्ता येत असताना त्याचा काटा काढला जातो. हे मोठं विधारक आहे, मोठं विधारक चित्र आहे. याचं दोन्ही समाजाला समान पद्धतीनं दुःख व्हायला हवं. आणि घटना कुणाचीही कुठल्याही समाजावर घडली असेल, असा अन्याय जिथे घडला तिथं सर्व अनुसूचित जातीतला जात समूह पेटून उठला पाहिजे. ते राजकारणी आहेत, ते तुम्हाला फोडण्याचा प्रयत्न करतील, तुम्ही एकत्र येऊ नये याचाही प्रयत्न करतील, पण एक आपण समाज म्हणून हे समजून घ्यायला कुठं तर कमी पडलोत का? तुम्हाला काय वाटतं?
हां, समाज म्हणून एकत्र यायला देखील आपण कमी पडलेलो आहेत आणि त्याचप्रमाणे समाजामध्ये जी एकी नावाची चीज आहे ती एकी करण्यात देखील आपण कमी पडलेलो आहोत. जोपर्यंत एखादा सूर्यवंशी या सूर्यवंशीसारखा तरुण पोरांना जर दिवसा ढवळ्या मारल्या जाते, हत्या केली जाते आणि ज्यावेळी त्यांना 25 दिवस हॉस्पिटलमध्ये राहिल्यानंतर देखील मृत्यूची झुंज देऊन जीवनाचा अंत बघावा लागतो, असा कार्यकर्ता जर आमच्यामध्ये असेल आणि अशा कार्यकर्त्याविषयी जर अशी आपल्या भावना जर झाली असेल तर आपल्या समाजाचं दुर्दैव म्हणावं लागेल की आपण त्यासाठी एकत्र येत नाही, तर त्यासाठी आपण काहीतरी करावं असं आपल्याला वाटत नाही. कारण आमचा आपसामध्ये काय आमच्या की त्याचा व्यक्ती मारलेला आहे, मला काय घेणं देणं आहे, माझा व्यक्ती तर नाही ना, अशी आमच्यामध्ये जी भावना झालेली ती भावना आपल्याला कुठंतरी आता एकत्र येऊन दूर करायला काय हरकत नाही. पण जोपर्यंत हे समाजचं दुःख आहे, समाजाच्या व्यथा आहेत, जोपर्यंत आपण त्या समाजाच्या व्यथा दुःख एकमेकाला समजून घेत नाहीत तोपर्यंत आपल्याला या समाजाचे दुःख असेच वेशीवर टांगल्या जातील. आणि जो काय आतापर्यंत जो समाज आहे तो समाज या पुढे असंच वागणार असं मला देखील वाटत आहे. कारण मी दोन्ही समाजामध्ये काम करतो, इकडं मातंग समाजामध्ये काम करतो आणि इकडं बौद्ध समाजामध्ये बी काम करतो, परंतु दोन्हीची परिस्थिती या प्रमाणात आहे की दोन्हीचे देखील कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते मारले जातात. याची गोष्ट मला देखील दुःख वाटते आणि तिचा निषेध करायचा आहे मला.
धन्यवाद, आपण तीव्र भावना व्यक्त केलात. मित्रांनो, हा फार गंभीर विषय आहे. महाराष्ट्रामध्ये विशेष करून लातूर जिल्ह्याचा उल्लेख करायचा झाल्यास आज 16 तारखे जूनपासून जवळजवळ जुलै संपत येतोय, तरीही सचिन सूर्यवंशीला मात्र न्याय मिळालेला नाही. पोलिसांची कुचकामी भूमिका समोर येते. त्याच पद्धतीनं ज्या ज्या मनुवादी यंत्रणा आहेत त्यातील लोकप्रतिनिधींवर सुद्धा संशय निर्माण होतोय. हे का असं होत आहे? पोलीस यंत्रणा जसं सचिन सूर्यवंशीबद्दल जी भूमिका घेतली, तसं जर अपर कास्ट या सुवर्ण समाजामध्ये जर अशी घटना घडली त्याविषयी अशीच भूमिका घेतील का, हा खरा प्रश्न आहे. म्हणून लातूरचं पोलीस प्रशासन अतिशय कुचकामी आणि दलितांच्या बाबत भेदभावपूर्ण आपली कार्यनीती बाळगत आहे, अवलंबत आहे, हे यावरून सिद्ध होत आहे. आजपर्यंत खऱ्या अर्थानं कुटुंबाचा जेव्हा आरोप असतो त्या व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी करायला हवी होती, परंतु चौकशीचा गाडा पुढे काही सरकत नाही. देवणी तालुका बंद ठेवून आंदोलन करण्यात आलं. मग या अनुसूचित जातीच्या कार्यकर्त्यांची शक्ती गरज नसलेल्या ठिकाणी वाया घालायची आणि अन्यायग्रस्त व्यक्तींना न्याय नाकारायचा, हे सध्या लातूरचं पॅटर्न बनलेलं आहे. या घटनेवरून असं दिसून येत आहे. बघ, येणाऱ्या काळामध्ये पोलिसांच्या भूमिकेकडे आपणाला बारकाईने लक्ष ठेवावं लागेल. बघू येणाऱ्या काळात काय पोलिसांची भूमिका आहे, कसून चौकशी करून सत्य घटना समाजासमोर आणतील की या घटनेला आतापर्यंत जसं दाबून ठेवण्याचं काम केलंय तसंच पुढे करतील, हे येणारा काळ ठरवेल. धन्यवाद.